जालना येथील अतिवृष्टी अनुदानाचा जो घोटाळा समोर आलेला आहे, ज्याच्यामध्ये 34 कोटी रुपयाचा अपहार केल्याचं जे समोर आलं, त्यानंतर आता आयुक्तांनी असं ठरवलेलं आहे की या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर या सर्वच परभणीसह या सर्व जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाची चौकशी जिल्हानिहाय होणार आहे. आणि यामध्ये जे अतिवृष्टी अनुदान देण्यात आलं आहे त्याची चौकशी ही शासन स्तरावर पुन्हा एकदा करण्यात येणार असून याच्यामध्ये काही अपहार झालेला आहे का याची माहिती या चौकशीच्या माध्यमातून घेण्यात येणार असल्याची बातमी आता समोर येत आहे. त्यामुळं या या अतिवृष्टी अनुदानात जर अपहार झालेला असेल आणि त्याच्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा जर हात असेल, यासोबतच जे शासकीय नोकरदार आहेत किंवा पडीक जमिनीचं ज्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालं आहे, या सगळ्या बाबींची या चौकशीमध्ये समावेश होणार असून यासाठीचं लवकरच जिल्हानिहाय पथक हे म्हणजे रुजू करण्यात येणार असून त्याची ते चौकशी करणार आहे.